सांगितले की जगण्याची ती ज्ञान, कर्म आणि कर्ता. त्याच्या पुढे जाऊन सांगितलं तर सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. सत्वगुण म्हणजे चांगले, रजोगुण म्हणजे मध्यम आणि तमोगुण म्हणजे वाईट. रजोगुण म्हणजे वाईट. सत्वगुणात्मक ज्ञान म्हणजे चांगले ज्ञान, रजोगुणात्मक ज्ञान म्हणजे मध्यम ज्ञान आणि तमोगुणात्मक ज्ञान म्हणजे वाईट ज्ञान. म्हणजे याचं उदाहरण म्हणजे जर दिवसा एका आपल्याला तर आपण त्याला म्हणजे ओळखले तर त्याला म्हणतात सत्वगुणात्मक ज्ञान, आणि त्याला आपण बघून देखील आपण त्याला ओळखले नाही तर त्याला म्हणतात रजोगुणात्मक ज्ञान, आणि जर आपल्याला तो दिसलाच नाही तर त्याला म्हणतात तमोगुणात्मक ज्ञान.
मी उद्योगपती संजयजी मंत्री साहेबांना विनंती करतो की या विद्यार्थ्याला सन्मानित करावं.
रामकृष्ण. माझे नाव दुर्गा सावंत, इयत्ता आठवी दुसरी. महाराजांनी आपल्याला आज सांगितले आहे जीवनाची तीन सूत्रे. पहिले सूत्र आहे ज्ञान, दुसरा आहे कर्म, तिसरा आहे कर्ता. सत्व महाराजांनी आपल्याला तीन गुण सांगितले. पहिले गुण सत्वगुण, दुसरा रजोगुण, तिसरा तमोगुण. सत्वगुण हे चांगले गुण असते, रजोगुण हे मध्यम गुण असते आणि तमोगुण हे वाईट गुण असते. महाराज, प्रकाश म्हणजे काय? प्रकाश म्हणजे ज्याच्या साहाय्याने आपल्याला वस्तू दिसते त्याला प्रकाश म्हणतात. ज्ञान म्हणजे ज्याच्या साहाय्याने आपल्याला ती वस्तू कळते त्याला ज्ञान म्हणतात. जी वस्तू आपल्याला दिसते तिला सत्व ज्ञान म्हणतात, सत्वगुण म्हणतात. जी वस्तू ती दुसरी वस्तू दिसते त्याला रजोगुण म्हणतात. जी वस्तू आपल्याला न दिसते त्याला तमोगुण म्हणतात.
मी आपल्या संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त एल जी मंत्री सर यांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करावं.
माझे नाव श्रेया वैजनाथ कदम. महाराजांनी आपल्याला सांगितले जीवनाचे तीन सूत्रे, ज्ञान, कर्ता, कर्म. त्यानंतर आपल्याला आपल्याला महाराजांनी तीन गुण सांगितले, सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण. सत्वगुण म्हणजे चांगले गुण, रज तमोगुण रजोगुण म्हणजे मध्यम मध्यम गुण आणि तमोगुण म्हणजे वाईट गुण. त्यानंतर गुणांना जर कर्म लागले लागले तर ते तीन प्रकारचे होते, सत्वगुणात्मक ज्ञान, रजोगुणात्मक ज्ञान आणि तमोगुणात्मक ज्ञान. यानंतर जर गुणांना कर्म लागले तर तेही तीन प्रकारचे होतात, सत्वगुणात्मक कर्म, रजोगुणात्मक कर्म आणि तमोगुणात्मक कर्म. यानंतर महाराजांनी आपल्याला सांगितले की वस्तू आपल्या ज्याच्या सहाय्याने आपल्याला वस्तू दिसते त्याला प्रकाश म्हणतात आणि ज्याच्या सहाय्याने वस्तू आपल्याला ज्याच्या सहाय्याने वस्तू आपल्याला कळते त्याला ज्ञान म्हणतात. ज्याच्या सहाय्याने वस्तू आपल्याला जशीच्या तशी कळते त्याला सर्वगुणात्मक ज्ञान असे म्हणतात. ज्याच्या सहाय्याने वस्तू आपल्याला कळत नाही त्याला रजगुणात्मक ज्ञान असे म्हणतात आणि वस्तू आपल्याला दिसतच नाही त्याला तमोगुणात्मक ज्ञान असे म्हणतात. धन्यवाद.
मी हरिभक्त परायण सुभाष महाराज बेटे यांना विनंती करतो, त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करावे. धन्यवाद. यानंतर जे आपल्याला आपल्या खास भेटीसाठी उपस्थित झालेले आहेत असे हरिभक्त परायण महादेव महाराज भुजबळ हे कीर्तनकार आहेत, वाकडून आपल्यासाठी खास भेटायला आलेले आहेत. त्यांच्याविषयी माहिती आता मी पाहतोय तर म्हणजे मला काही एवढं समजत एवढी जास्त माहिती त्यांची आहे. खूप मोठं असं व्यक्तिमत्व ते आज आपल्याला भेटायला आलेले आहे. सर्वात पहिलं त्यांचं वैशिष्ट्य Guinness book of world record मध्ये त्यांची नोंद झालेली आहे. ती यासाठी की तेवीस सेकंदासाठी तेवीस सेकंदासाठी हातावर पाम पाम जे पाम बॉल आहे ते तेवीस नग एका हातावर त्यांनी धरलेले होते. एका हातावर पाच बॉल हे तेवीस धरलेले होते. ते त्याच्या अगोदर ते रेकॉर्ड होतं, ते इटलीच्या मिस्टर शिरू साहेबाचं त्यांनी बावीस बॉल धरले होते, त्याचं रेकॉर्ड करून साहेबांनी आपल्या तेवीस बॉल धरले. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर Limca book book of record national record दोन हजार अठरा अठ्ठ्याऐंशी सेकंदासाठी पंचवीस लॉन टेनिस बॉल त्यांनी पकडले होते. त्याच्या त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. त्याचबरोबर विद्यापीठ प्रतिनिधी युवा B R Goyal college Aundh Pune एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये राहिलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार आठ नऊ मध्ये employee of the year Universal Construction Machinery and Equipment Limited Pune मध्ये त्यांनी राहिलेले आहे. त्याचबरोबर अखिल भारतीय वारकरी मंडळ पुणे जिल्ह्याचे ते सदस्य राहिलेले आहेत. दर्यावर्दी क्रीडा मंडळ वाकडचे ते सल्लागार राहिलेले आहेत. तसेच श्री संत शिरोमणी सावता महाराज भजनी मंडळ वाकड यांचे सदस्य राहिलेले आहेत. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले मंडळ पिंपरी चिंचवड शहर याचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत. त्याचबरोबर पवना सोशल फाउंडेशन पिंपरी चिंचवड चे ते कार्याध्यक्ष राहिलेले आहेत. दोन हजार पासून प्रवचन व कीर्तन सेवेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पुणे, सांगली, अहमदनगर, सोलापूर, मुंबई या ठिकाणी त्यांनी समाज प्रबोधनाचं काम केलेलं असे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्यासाठी आणि मी महाराजांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीची ओळख या पाठाच्या माध्यमातून परमपूज्य गेठे महाराज असतील, भागवत महाराज असतील, संयोजक प्रकाशजी काळे महाराज असतील, आमचे मित्र संदेशजी नवले आणि व्यासपीठावरतील सर्व मान्यवर. खरं तर रविवारचा दिवस पूर्वीच्या महाराज आपल्या कालखंडामध्ये शनिवार आला आणि सोमवार आला की शाळेचं वातावरण वेगळ्या स्वरूपाचं असायचं. सोमवारची शाळा सुरू झाली की थोडा कंटाळा असायचा आणि शनिवारची जर शाळा सुटली तर अख्ख्या गावाला कळायचं की आज शनिवार आहे, उद्या मुलांना सुट्टी आहे, म्हणून सगळी जल्लोष करून त्या ठिकाणी गावातून बाहेर त्या ठिकाणी पडायचे. परंतु आज रविवारचा दिवस असताना सुद्धा आपण ज्ञान घेण्यासाठी या ठिकाणी महाराजांच्या समोर उपस्थित आहात. या पाठशाळेत महाराज असतील किंवा गुरुजी वर्ग असतील आणि आपण स्वतः या ठिकाणी उपस्थित आहात.
मला याचाच अभिमान आहे की मुलांनो, आजच्या चंद्रवादामध्ये अनेक जण आपला त्या ठिकाणी हट्ट ठेवत असतात की मुलांना इंग्रजी शाळेमध्ये घातलं पाहिजे, परंतु व्यासपीठावरती असणारी सर्वच मंडळी ही मराठी माध्यमाची आहे, किंवा शिक्षण वर्ग सुद्धा मराठी माध्यमाचा आहे. मुलांनो, तुम्ही भाग्यवान आहात की बरेचसे जवळजवळ सगळेच जण मराठी माध्यमाचे आहेत, बरोबर? एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. याचा धरीन अभिमान करीन आपले जतन या भूमिकेमधला महाराजांनी आज ज्ञानाचं दान केलेलं आहे. सत्व रज तमोगुणाच्या माध्यमातून जीवनामध्ये प्रत्यक्ष जगत असताना या सगळ्या गुणांचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा असतो. आज स्पर्धेचं युग आहे, स्पर्धेमध्ये प्रत्येकाला जिंकावं असं वाटतंय, परंतु कधी कधी ज्ञानाच्या माध्यमातून जरी हरलं तरी ते जिंक, कारण त्याच्या पाठीमागची भूमिका ही अतिशय महत्वाची असते. बिरबल आणि बादशाच्या एका प्रकरणामध्ये सांगितलं जातं, ज्यावेळेस बिरबल आणि बादशाचा संवाद चालू होता, बिरबल त्या ठिकाणी बिरबल आणि बादशाचा संवाद चालू असताना बादशाह बिरबलाला म्हणतो की बिरबला, मी तुला हरवणार आहे आज. त्यावेळेस बिरबल म्हणतो की प्रश्न काय आहे तुमचा त्याच्यावरती ठरेल. त्यावेळेस बादशाह बिरबला त्या ठिकाणी म्हणतो, माझ्या मुठीमध्ये माझ्या मुठीमध्ये फुलपाखरू आहे, ते बिरबला जिवंत आहे का मेलेला आहे तू सांग. बिरबल विचार करतो, काय उत्तर द्यावं काय उत्तर द्यावं. त्यावेळेस थोडा वेळ विचार केला आणि बिरबलाने उत्तर दिलं, राजाजी, तुमच्या मुठीमध्ये जे फुलपाखरू आहे ते मेलेलं आहे. त्याच वेळेस राजा हसला आणि आपली मूठ त्या ठिकाणी बादशाने उघडी केली आणि भुरकर ते फुलपाखरू त्या ठिकाणी उडून गेलं. त्यावेळेस बादशाह हसून म्हणाला, बिरबला, आज मी तुला हरवलं, मी आज तुला हरवलं. त्यावेळेस बिरबल सुद्धा हसला. राजाजी म्हणाला, तुम्ही माझ्या बरोबर तुम्ही जिंकलेला आहात, तुम्ही माझ्या बरोबर जिंकलेला आहात, परंतु वास्तविक जीवनामध्ये मी खरा जिंकलेलो आहे. बादशाह म्हणाला, असं कसं? त्यावेळेस बिरबल त्या ठिकाणी म्हणतो, बादशाहजी, काहीही उत्तर दिलं तरी मी हरणारच होतो, काही उत्तर दिलं तरी हरणारच होतो. मी जर म्हटलं असतं मी जर म्हटलं असतं फुलपाखरू जिवंत आहे, तर तुम्ही तुमची मूठ दाबून तसंही त्या फुलपाखराला त्या ठिकाणी मारलं असतं. परंतु मी जरी आज हरलो असेल, मी जरी एक आज हरलो असेल, परंतु एका फुलपाखराला जीवदान माझ्या माध्यमातून मिळालं, तिथंच माझा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. सत्व मुलांना अशा स्वरूपाचा आहे. प्रत्येक वेळ जिंकलं पाहिजे असं नाही. ज्ञानोबाराय किती वेळा हरले, परंतु ज्ञानोबाराय जे जिंकले ते या व्यासपीठाच्या माध्यमातून आज अनेक ठिकाणी ज्ञानेश्वरीची जगामध्ये पारायण होत आहे. ते ज्ञानोबाराय त्यावेळेस हरले, दुःख भोगलं, दुःख शोकांच्या घाई मारिल्याचे सेचे नाही, हे सांगावे कारण काय जे ग्रासिले माया, सगळे मायामध्ये त्या ठिकाणी अडकलेले. त्यातून जर आपल्याला सुटायचं असेल तर त्यासाठी ज्ञानेश्वरी एक उत्तम असा पर्याय आपल्याला संतांनी दिलेला आहे. आणि ज्या कालखंडामध्ये मुलांना तुमचा जन्म झाला, आम्हाला जर कदाचित या वयामध्ये जर ज्ञानेश्वरी ऐकायला मिळाली असती तर खरंच आम्ही भाग्यवान त्या ठिकाणी ठरलो असतो. आम्हालाही उशिरा मिळालं, परंतु इयत्ता आठवीमध्ये असताना तुम्हाला हे ज्ञान मिळतं. म्हणून खऱ्या अर्थाने या ज्ञानाचा आपण स्वीकार करावा आणि त्याचा अंगीकार आपण आपल्या जीवनामध्ये करावा, असंच या ठिकाणी या व्यासपीठावरून सांगतो. आणि आपणा सर्वांना या पाठासाठी शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. यानंतर व्यासपीठावर जे प्रमुख पाहुणे आपल्याला जे भेट देण्यासाठी आले त्यांचा सन्मान व्यासपीठावर व्यासपीठावर सन्मान संपन्न होतोय. हरिभक्त परायण महादेव महाराज भुजबळ यांचा मी आज ज्यांनी आपला पाठ गुंतलेला आहे असे हरिभक्त परायण सुभाष महाराज गेटे यांना विनंती करतो की त्यांनी भुजबळ महाराजांचा सन्मान संपन्न करावा. माऊलींची मूर्ती आणि श्रीफळ घेऊन महाराजांचा सन्मान इथं आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये संपन्न होतोय. मोठ्या व्यक्तिमत्वाचा सन्मान दुसऱ्या व्यक्तिमत्वाच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर व्यासपीठावर दुसरा सन्मान संपन्न होतोय, तो म्हणजे उद्योगपती संजयजी नवले साहेबांचा. मी आपल्या संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त एल जी गुटे सर आणि विश्वस्त प्रकाशजी काळे साहेब या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी संजयजी नवले साहेबांचा सन्मान संपन्न करावा. माऊलींची मूर्ती तसेच श्रीफळ घेऊन नवले साहेबांचा सन्मान आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये संपन्न होत आहे. धन्यवाद. आणि व्यासपीठावर तिसरा एक सन्मान संपन्न होतोय, तो म्हणजे अं, एक आपल्यातीलच एक हिंदी विभागाचे प्रमुख श्री मुलानी सर. ते आल्यानंतर आपल्या चिमुकल्यांचं म्हणजे रविवारी एवढे चिमुकले इथं येतात ऐकायला, त्यांचं कौतुक कसं करावं हे त्यांच्यापुढे प्रश्न पडला. त्यावेळेस त्यांना वाटलं की आज यांना नाश्ता देऊन यांचं कौतुक करावं, म्हणून त्यांनी आपल्या सर्वांना नाश्ता दिलेला आहे. त्यांचाही सन्मान इथं व्यासपीठावर संपन्न होतोय. मी मुलानी विनंती त्यांनी व्यासपीठावर यायचे. मी हरिभक्त परायण सुभाष महाराज भेटी यांना विनंती करतो की त्यांनी मुलानी सरांचा सन्मान संपन्न करावा. आपल्या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि महाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मुलानी सरांचा आपला जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान संपन्न होत आहे. धन्यवाद. एक मिनिट.
धन्यवाद. ओळख ज्ञानेश्वरीची या उपक्रमाला महाराष्ट्रात तीन वर्षास चालू आहे. आदरणीय घेटे महाराज, मी आपल्या प्रती अतिशय कृतज्ञ आहे की आपण अतिशय चांगलं ज्ञान जे आहे ते आमच्या विद्यार्थ्यांना देत आहात. त्याचे उद्गाते आदरणीय प्रकाशजी काळे साहेब, आदरणीय एल डी भोसले सर यांच्याप्रती मी अतिशय कृतज्ञ आहे. आणि मला माहित आहे की आपल्या या ज्ञानदानामुळे आमचे विद्यार्थी निश्चितपणे चांगले पुढे माऊलींचे भक्त होतील आणि समाजामध्ये चांगलं नाव कमवतील याचा मला अभिमान वाटतो. आणि म्हणून आज माझ्या वडिलांचं पुण्यस्मरण आहे. मी माझ्या वडिलांच्या कबरीवरच जायचं सोडून मला सद्बुद्धी सुचली की चला आज आपण आळंदीला जायचं, आणि म्हणून या ठिकाणी आलो. मला माहित आहे ही भूमी देणार आहे आणि म्हणून कबीर म्हणतात की दान किए धन ना घटे, नदी न घटे नीर, अपनी आंखें देख लो जो क्या करे कबीर. या कबीराच्या माध्यमातून मला ही भूमी आणखीन काय दान देणार आहे तर मला नाही. आदरणीय काळेसाहेबांनी आम्हाला सांगावं, आम्ही त्यांना हातभार लावायला निश्चितपणे तत्पर आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या प्रती धन्यवाद बोलतो. जय हिंद.
धन्यवाद मुलानी सर. आजच्या लकी ड्रॉ मधील पहिले नाव आहे कृष्णा वाशिंदे. कृष्णा वाशिंदे. मी विलासजी वाघमारे साहेबांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. त्यानंतर दुसरं नाव आहे अंकिता कदम. अंकिता कदम. मी प्राजक्ता हरपळे यांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. त्यानंतर पुढील नाव आहे गोकर्ण गणेश झाडे. मी सोपानजी काळे साहेबांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं.
त्यानंतर पुढील नाव आहे योगेश ढगे. योगेश ढगे, मी धनाजी काळे साहेबांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. त्यानंतर पुढील प्रियंका मुंडे. प्रियंका मुंडे, मी मुंडे सरांना विनंती करतो की त्यांनी. त्यानंतर पुढील नाव आहे श्रेयस पांचाळ. मी सुभाष दाभाडे काकांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. त्यानंतर पुढील नाव आहे पोले. पोले, मी उमेश कुलकर्णी बाबांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. नंतर पुढील नाव आहे रितेश चव्हाण. रितेश चव्हाण नाही, मी मुलांनी सरांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. आणि आजच्या लकी ड्रॉमधील शेवटचं नाव आहे अजिंक्य श्रीसागर. मी प्रकाशजी काळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. धन्यवाद. यानंतर पसायदान होईल आणि पसायदानानंतर आपल्याला सांगतो त्या सूचनेचं आपण पालन करायचं. सर्वांनी बसल्या ठिकाणी एकदम ताट बसायचे, एकदम ताट. डोक्यातील सर्व विचार आता सर्व म्हणजे सर्व एकदम ब्लँक होणार, सर्व विचार बाजूला ठेवा. शांत मंद असे डोळे आपण मिटवायचे आहेत. माऊलींचं तसेच ज्या माऊलींचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवितात हरिभक्त पारायण महाराज आणि ज्यांच्या या योगदानामुळे आपल्याला हे सर्व मिळते त्या सर्वांचे चेहरे आपण आपल्या नजरेसमोर ठेवायचे आणि माऊलींना स्मरून माऊलींचं पसायदानाला सुरुवात करायची.
मी सर्वप्रथम व्यासपीठावर सर्व मान्यवरांना विनंती करतो.